ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब लबडे यांना कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने देण्यात येणारा वि. वा. हडप स्मृती पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांच्या चिंबोर युद्ध या कादंबरीला हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा नमिता कीर यांनी सांगितली या पुरस्कारासंदर्भात सविस्तर माहिती.
32-33 वर्ष झाली. लिहिण्याची जशी प्रेरणा कोमसापने दिली, वाचण्याची दिली, तसंच हे लेखन वाचन होत असताना जे लिहिणार आहेत त्या लिहिणाऱ्या हातांना सुद्धा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. पूर्वी ते वाङ्मयीन पुरस्कारांचं स्वरूप वेगळं होतं, म्हणजे कोकण साहित्य भूषण होतं, कोकण भूषण होतं, असे पुरस्कार दिले जात होते. पण अलीकडे काही वर्ष वाङ्मयीन पुरस्कार म्हणून आपण दिले जातो. आणि हे वाङ्मयीन पुरस्कारांची व्याप्ती आता एवढी मोठी झाली आहे की त्याच्यामध्ये कादंबरी आहे, कविता आहे, कथा आहे, ललित लेखन आहे, संकीर्ण आहे, वैचारिक आहे, चरित्र आहे, आत्मचरित्र आहे. म्हणजे साहित्याचे सगळे विविध प्रकारांना आपण वाङ्मयीन पुरस्कार देऊन लेखकांना आणि कवींना सन्मानित करतो. यावर्षीचे जे पुरस्कार आहेत त्याच्याबद्दल मी विशेषत्वाने असं सांगेन की दरवर्षी अनेक पुस्तकं आपल्याकडे वाङ्मयीन पुरस्कारासाठी येतात, पण यावर्षी जी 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 पुस्तकं आली, म्हणजे गेल्या वेळेलाही हाच अनुभव आला आणि याही वेळेला असा अनुभव आला की जी जी पुस्तकं आली ती अत्यंत दर्जेदार होती. म्हणजे परीक्षकांचं जे 5 जणांचं एक मंडळ होतं, प्रत्येकाला विभागून दिलेलं होतं, तर त्यांना प्रश्न पडला की ह्याला देऊ की त्याला देऊ. इतकी पुरस्कारांच्या जी पुस्तकं होती ती सकस होती, दर्जेदार होती. आणि ही आमच्या कोमसाप्याच्या लेखकांची लेखनाची जमेची बाजू असं मला वाटतं. सगळे लेखक आम्ही ज्यांना म्हणतात ना की त्यांची निवड करतो आणि ते परीक्षकही आमचे दर्दी आहेत आणि परीक्षकांचीच कसब आहे की त्यांनीही सगळं आमच्याकडे पुरस्कारांची यादी दिली आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाचे सांगेन ते असं की वि. वा. हडप स्मृती पुरस्कार जो आहे कादंबरीचाच, तो गुहागरच्या प्राध्यापक बाळासाहेब लबडे यांच्या अनेक कादंबऱ्या आलेल्या आहेत आणि ह्या अनेक कादंबऱ्या आता गाजतायत. म्हणजे त्यांना आता जो आपला कादंबरीचा तो ह्याचा पुरस्कार असतो, म्हणजे हिंदीत अनुवाद करतात वगैरे, बुक सेलर वगैरे, तर त्याच्यापर्यंत सुद्धा त्यांच्या कादंबऱ्या गेलेल्या आहेत.
नमस्कार वाचक हो, मी बाळासाहेब लबडे. चिंबोर युद्ध ही माझी अथर्व पब्लिकेशन जळगाव यांनी प्रकाशित केलेली कादंबरी आहे आणि ही कादंबरी प्रकाशित झाल्यापासून तिची जी दखल आहे ती दखल वेगवेगळ्या माध्यमांमध्ये घेण्यात आलेली आहे. महाराष्ट्र टाइम्स असेल, त्यानंतर सामना असेल, सकाळ असेल, अशा वेगवेगळ्या असलेल्या नियतकालिकांमध्ये याची दखल वेगवेगळ्या समीक्षकांनी घेतलेली आहे. आणि यामध्येच नुकताच कोकण मराठी साहित्य परिषदेचा मुख्य कादंबरीचा असलेला जो पुरस्कार आहे तो वि. वा. हडप स्मृती उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार आहे, तो माझ्या कादंबरीला जाहीर झालेला आहे आणि त्यानिमित्ताने मला आनंद झालेला आहे. चिंबोरे युद्ध हे एक राजकीय सत्तापालटाचं असणारं चित्रण करणारी रूपकात्मक स्वरूपाची कादंबरी आहे आणि या कादंबरीतील असणारं भावविश्व हे नेमकेपणाने वेगळ्या पद्धतीने आगळ्या वेगळ्या ब्लॅक ह्युमरच्या, सटायरच्या आणि अकादंबरी जिला दामोदर मावजो यांनी म्हटलेलं आहे अशा पद्धतीने रेखाटलेलं आहे आणि त्याला कोकण मराठी साहित्य परिषदेने योग्य न्याय दिलेला आहे आणि त्यांनी या माझी कादंबरीची निवड केलेली आहे. त्याच्याबद्दल मी मनापासून कोकण मराठी साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये अध्यक्षा नमिता कीर मॅडम आहेत आणि कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मधुभाई कर्णिक यांचं, त्याचबरोबर कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ सर, त्याचबरोबर आबा पाटील सर आणि इतर सर्व पदाधिकारी आणि त्याच्यामध्ये श्री माधव अंकलगे सर, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी या कादंबरीची निवड केलेली आहे. आणि ही जी कादंबरी आहे ती नुकतीच हिंदीमध्ये डॉक्टर गोरख थोरात यांनी अनुवादित केलेली आहे. त्याचबरोबर ही कादंबरी डॉक्टर प्रकाश पार्वतीकर यांनी कन्नडमध्ये सुद्धा ही अनुवादित केलेली कादंबरी आहे आणि ती लवकरच वाचकांच्या भेटीला पुस्तकाच्या रूपाने येईल. सध्या ही कादंबरी इंग्रजीमध्ये अनुवादितच काम चालू आहे आणि त्यानिमित्ताने हे चिंबोरे युद्ध जे आहे ते महाराष्ट्रात, भारतात, भारताच्या बाहेर निश्चित आपलं एक स्थान जे आहे ते निर्माण करेल असा आत्मविश्वास मला वाटतो. आणि चिंबोरे युद्ध या कादंबरीच्या या निवडीबद्दल मी मनापासून कोमसापाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.